हॅलो, नमस्कार. Rajshri Marathi तुमचं माझ्या घरात स्वागत आहे. Please come, come on. नमस्कार, Rajshri Marathi च्या सर्व रसिक प्रेक्षकांचं माझ्या घरी खूप खूप स्वागत. हे घर माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. 2016 साली मी हे घर घेतलं होतं. मी आधी पार्ल्यात राहायचो, पण नंतर सगळी कामं अंधेरीत असतात, त्यामुळे आम्ही इथे शिफ्ट झालो. आणि आधी ऑफकोर्स मी आधी पुण्याचा आहे, पण मी पार्ल्यात पहिलं मुंबईत घर होतं आमचं, मग इथे घेतलं 2016 साली. आणि 2017मध्ये जानेवारीमध्ये मी इथे राहायला आलो. आपण घर सगळं बघणारच आहोत, पण सर्वप्रथम आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. Please come. So ह्या गणपती बाप्पाची एक खासियत आहे आणि खासियत अशी आहे की हा गणपती बाप्पा मला एंडेमॉल ह्या कंपनीने दिलेला आहे. बिग बॉस मराठी सीझन 1 जेव्हा सुरू झाला तेव्हा आम्ही जेव्हा मीटिंग्स करायचो बिग बॉसची आणि ऑल that सगळं व्हायचं, तेव्हा मला एंडेमॉलनी हा गणपती गिफ्ट दिला होता. आणि हा गणपती बाप्पा इतका स्पेशल आहे ना, because ह्या गणपती बाप्पाने मला सगळं काही दिलं आहे. हा बाप्पा जेव्हा घरी आला तेव्हा खूप यश म्हणा किंवा समृद्धी म्हणा, आणि बाप्पा आल्यानंतर फेलिशासुद्धा माझ्याशी खूप कनेक्ट झाली. करिअर वाईज खूप चांगल्या गोष्टी घडायला लागल्या. बिग बॉस मराठीचा मी रनरअप होतो. प्लस त्याच्यानंतर मला खूप कामं मिळायला लागली, पैसा यायला लागला घरी. सो मी आजही या बाप्पाशी कनेक्टेड आहे. जेव्हा केव्हा मी लो फील करतो, कधी कामं नसतात, डिप्रेस्ड फील करतो, तेव्हा मी त्या सोफ्यावर बसून ना असं बाप्पाकडे बघत बसतो की बाप्पा तू नेहमीच माझ्या पाठीशी उभा राहिला आहेस, प्लीज मला हेल्प कर. तू विघ्नहर्ता आहेस तर माझी जेवढी विघ्न आहेत ती तू दूर कर. सो हा बाप्पा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. ऑफकोर्स आमच्या घरी गणपती बसत नाही, पण आम्ही ह्या बाप्पाची दरवर्षी गणपतीत पूजा करतो. आणि जे काही नवीन घडतं, जेव्हा मी समजा आता मी नुकतीच रेंज रोवर घेतली तेव्हा, किंवा कुठल्याही सणाला, सण आला की आम्ही बाप्पाची पूजा करतो. सो हा बाप्पा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि आमचा एक छान पर्सनल बॉन्ड आहे. मी मग गमतीने असं म्हणतो ना की माझा एक व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे ज्याच्यामध्ये सगळे देव आहेत आणि बाप्पा त्याचा ॲडमिन आहे. सो मला कधी काही डिप्रेस फील झालं किंवा लो फील झालं तर मी त्या ग्रुपमध्ये मेसेज करतो आणि या बाप्पाशी बोलतो, प्रार्थना करतो की मला जे काही विघ्न आहेत, जे काही दुःख आहे ते सगळं दूर कर. So once again thank you Endemol, thank you Bigg Boss Marathi Colors की त्यांनी हा बाप्पा आम्हाला दिला. अर्थात सगळ्यांनाच दिला आहे, म्हणजे जे बिग बॉस मराठीमध्ये होते सगळ्यांनाच दिला, पण हा बाप्पा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि खूप प्रसन्नता ह्या बाप्पाने आम्हाला घरी दिलेली आहे. सो तुम्हाला सगळं घर तर दाखवायचंच आहे. ह्याच्यानंतर ऑफकोर्स आम्ही एक साईडला म्हणजे जे आम्ही घर केलं होतं तेव्हा इंटिरियर्स आम्ही, मी आणि जॅस्मिन, आम्ही दोघांनी असं ठरवलं होतं की जरा इंटिरियर्स एकदम वॉर्म, क्लासी आणि एकदम छान फिलिंग, प्लेझेंट फिलिंग येईल असे करू. So we had a storage space here, we have a small mini bar. त्याचा मला काही उपयोग नाही because I don't drink, <laughs> so it is just like a show piece, showcase. आणि इथे छान छान ग्लासेस आहेत. So whenever we have house parties, जेव्हा आमचे मित्र येतात घरी, फिल्मी जे येतात घरी, त्यांच्यासाठी of course because they drink, we have all these glasses and everything. आणि इथे एक फेलिशानी आणलेली गोष्ट पण आहे. ही आम्ही, I think ही मी आणली आहे देहरादूनवरून. आम्ही जेव्हा देहरादूनला गेलो होतो तेव्हा चहाचे असे छान ग्लासेस आणि किटली हे आम्ही तिकडनं देहरादूनवरून आणलेले आहे. आणि ऑफकोर्स हे तर आम्ही जेव्हा लंडनला गेलो होतो तेव्हा श्रेक ॲडव्हेंचर सगळ्यांना माहितीच आहे. सो या, मी तुम्हाला लिव्हिंग रूम दाखवतो. Please come with me. या. सो ही माझी लिव्हिंग रूम आहे जिथे मी माझा मॅक्सिमम टाईम घालवतो. म्हणजे जेव्हा काही काम नसतं किंवा I am having an off day, मी त्या सोफ्यावर तिथे असं लोळत बसत मी TV बघत बसतो. So that is my favourite place because तिथून सगळे रूम, सगळा हॉल दिसतो आणि तिथून TV छान दिसतो. सो इथे तुम्ही जर आलात ना, तर तुम्हाला इथे माझं एक कलेक्शन दिसेल. Please come here. So पहिलं तुम्हाला मी माझं कलेक्शन दाखवतो, सुविनियर्स आपण ज्याला म्हणतो. लोकांना वाटतं की मी फक्त लंडनमध्येच जातो, पण असं नाही आहे. इतर देशातले सुद्धा इथे सुविनियर्स आहेत. So to start with, this is from Rome. This is all the Leaning Tower of Pisa. मग कलोझियमचं एक आहे, मागे पॅरिसचं एक आहे. आणि हे एक जरा फनी आणि गमतीदार आहे, पण बघून हसू नका, पण <laughs> हे आहे ब्रसेल्सचं. ह्याला म्हणतात मॅनिक्विन पिस. आणि असा तिथे एक पुतळा आहे, म्हणजे का ठेवला आहे मला माहीत नाही, पण असा एक पुतळा आहे तिकडे. आणि of course Statue of Liberty, this is Singapore.
हे जे आहे, these are penguins आणि this is मी हे आणलं आहे साऊथ आफ्रिकावरून. साऊथ आफ्रिकामध्ये प्राण्यांची इतकी तिथे वेगवेगळ्या प्राण्यांची व्हरायटी आहे ना, right from sharks, lions, animal, everything. So I got this from South Africa. तुम्ही इथे आलात, सो इथे जरा लंडनचे जास्ती सुवेनियर्स आहेत. Of course there's a Big Ben, मग हे सगळे लंडन बस, इथे शेख साहेब पण आहेत. सो हे ॲक्च्युली सॉल्ट पेपरचं आहे, पण this is very interesting, I thought. इथे एक आयफिल टॉवर आहे. एक तुम्हाला दाखवायचं राहिलं, हा हत्ती आणि ह्याच्या मागचे जे काय म्हणतात त्याला, व्हॉटएव्हर, ते ट्रायबल स्टॅच्यूज जे आहेत, ट्रायबल स्टॅच्यूजसुद्धा मी साऊथ आफ्रिकेतनं आणलेत. तिकडे केपटाऊनच्या जवळ एक गाव आहे आणि तिथे ना असे ट्रायबल लोक बसतात आणि ते हे तिथे ना रोडवर असं स्वतः बनवतात आणि ते विकतात. सो व्हेरी इंटरेस्टिंग, मला खूप आवडलं. सो मी तिथून ते घेतलं. This again is from Sydney. I had gone to Sydney. हे दुबईचं आहे, जिथे फेलिशाचा एक छान मरमेडचा एक पिक्चर आहे. तिला मरमेड्स खूप आवडतात. So of course that is it. हे मी ऑफकोर्स मला हे माझा मित्र सौरभ गाडगीळ त्यांनी मला गिफ्ट दिलं आहे एमिरेट्सचं, because it's my favourite airline in the world, Emirates. So मी हे सौरभनी मला गिफ्ट दिलं आहे. आणि इथे या, इथे आल्यावर हे जरा सेक्शन कमी दिसेल तुम्हाला. ह्याचं कारण माझे जे अवॉर्ड्स आहेत ते अर्धे माझे अवॉर्ड्स पुण्यात आहेत, because इथे जागा नव्हती, मुंबईत जागा कमी असते. सो हे सगळे अवॉर्ड्स आहेत आणि I am very happy की हे सगळं बिग बॉस मराठी नंतर मला मिळालेलं आहे, ह्या घरात आल्यानंतर मिळालं आहे मला. सो म्हणून मला हे घर खूप लकी आहे. एक एक अवॉर्ड्स म्हणजे I have Zee टॉकीजचं ती एन तीसाठी बेस्ट ॲक्टर अवॉर्ड, विक्टोरियासाठी बेस्ट विलन आहे, then fashion आयकॉनचं एक आहे, एक आत्ता विक्टोरियासाठी आत्ता जस्ट मिळालं. सो व्हेरियस अवॉर्ड्स, पण काही जे माझे अजून अवॉर्ड्स आहेत ते पुण्यात आहेत. ही जी जागा आहे ती ॲक्च्युली बसण्याची नाही आहे, पण आम्ही इथे बसतो. जेव्हा इथे खूप 15-20 लोक येतात, आम्ही इथे बसतो. प्लांट्सची आवड ही मला नाही आहे, ह्याचं क्रेडिट सगळं जॅस्मिनला आहे. तिला प्लांट्सची आवड आहे आणि एक प्रसन्न वातावरण घरात राहतं. So I said yes, it is very good, it looks good आणि ह्यानी एक प्रसन्न फिलिंग येते. सो आम्ही इथे प्लांट्स इथे ठेवलेत आणि आम्ही इथे बसतो सुद्धा, पण ह्याच्या खाली स्टोरेज आहे. सो इथे सगळं स्टोरेज वगैरे आम्ही ठेवतो आणि we can sit here also. So जेव्हा इथे खूप लोकं असतात आणि मला सगळ्यांशी बोलायचं असतं तेव्हा मी इथे बसतो. So this a cool place to sit. थोडं माझ्यासोबत जर तुम्ही आलात, मी हे घर घेण्याचं प्रामुख्य जे कारण होतं तिकडे तुम्हाला दाखवतो काय होतं.
इथे सुद्धा प्लांट्स आहेत. सो हा व्ह्यू जर तुम्ही पाहिलात ना, so it is a unobstructed view. It is a 19th floor of the building आणि समोर क्लब आहे आणि तिथे समोर कुठली बिल्डिंग येणार नाही आहे आता. सो कायम जो एक परपेच्युअल व्ह्यू आहे मला, so it is a very open view, जे आपण मुंबईत आपल्याला फार कमी दिसतं की बिल्डिंग्स बिल्डिंग्स समोरासमोर असतात आणि आजूबाजूला असतात, तसं इथे नाही आहे. So I am really happy की मला हा व्ह्यू मिळाला. आणि पावसात तर इतकं छान वाटतं जेव्हा it rains, वादळ येतं किंवा खूप छान असं ओव्हरकास्ट ढगाळ वातावरण छान वाटतं. इथे तुम्हाला प्लांट्समध्ये इथे सगळं तुळस पण दिसत आहे. सो हे सगळं क्रेडिट जास्मिनचं आहे, माझं नाही आहे. पण ह्यानी पण एक प्रसन्न फिलिंग येते बघा तुम्ही, it's like a pleasant feeling, good energy, good vibe. अजून एक स्पेशल गोष्ट आहे जी मला तुम्हाला दाखवायची आहे. It is very special for me, close to my heart. So this is my dining area where आम्ही सगळे एकत्र खायला बसतो. पण if you see here, Felicia जेव्हा जन्मली ती खूप लहान असताना आम्ही त्याचे हाताचे आणि पायाचे हे इम्प्रिंट्स आम्ही केले होते. आता ती मोठी झाली, आता ती 7.5 वर्षाची आहे, पण हे एक छान आठवण आहे. कारण हे घर माझ्यासाठी का स्पेशल आहे, because माझं हे पहिलं घर आहे जे मी स्वतःच्या पैशाने घेतलं आहे आणि जे माझ्या नावावर आहे. मी पार्ल्यात राहायचो, ते घर माझ्या आईच्या नावाने होतं आणि वडिलांच्या नावाने होतं. पण पहिलं घर कायम मुंबईत स्पेशलच असतं. प्रत्येकजण बाहेरून येतो मुंबईत, म्हणतो की माझं मुंबईत एक स्वतःचं हक्काचं घर असावं आणि हे ते पहिलं घर आहे. त्यामुळे it is very special for me. म्हणजे मी जरी आता दुसरीकडे कुठे शिफ्ट होईन तरी हे घर मला माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. मी ह्या घरात यायच्या आधी मी एका बॅड पॅचमध्ये चाललो होतो, करिअर वाईज ऑल्सो, की खूप phase wise it was not, काहीच घडत नव्हतं, म्हणजे कामं नव्हती, मला कोणीच विचारत नव्हतं आणि I was going through very bad phase. पण असतं ना की एक तुम्हाला घरात, नवीन घरात आल्यावर एक असतं बघा, एक काय म्हणतात त्याला, घराचं एक वेगळंच एनर्जी म्हणा, वाईब म्हणा, it something different. आणि हे घर मला लाभलं हे खऱ्या अर्थाने मी म्हणू शकतो, because या घरात आल्यावर मला कामं मिळाली, फेलिशा मोठी झाली आणि कामं अशी नाही की कामं कधी थांबली, कामं मिळत राहिली. सो असं नाही की एक काम मिळालं आणि झालं, असं नाही. ह्या घराने मला खूप काही दिलं. सो माझ्यासाठी I have seen my bad phases in another house, पण इथे आल्यानंतर एव्हरीथिंग चेंज्ड. हे बाप्पा घरी आले, फेलिशा मोठी होतीये, मला कामं मिळत राहिली, मला अवॉर्ड्स मिळाले, पैसा येत राहिला घरी. सो हे घर माझ्यासाठी खूप खास आहे आणि हे कायम खास राहील. अजून ह्या घरात 2-3 बेडरूम्स आहेत, पण फेलिशा मोठी झाल्यामुळे त्यांनी सगळीकडे पसारा करून <laughs> ठेवला आहे, सो ते दाखवण्यासारखे नाही आहेत. आणि हे काही अशा गोष्टी आहेत. ऑफकोर्स इथे फेलिशाचा थोडा पसारा आहे, पण आता फेलिशा बरंच काय काय करते. सो हे एक फेलिशाचं पेंटिंग आहे आणि अजून बरेच काय काय पेंटिंग्स आहेत. तिने मला फादर्स डेला पण एक असं ग्रीटिंग कार्ड दिलं आहे. ड्रीम होम असं आहे की मला पुण्यात मोठ्या घरात राहायची सवय आहे, <laughs> मी पुण्याचा असल्यामुळे, पण मला मुंबईत आल्यावर ते कळलं की इथे सगळंच महाग आहे, छोटी छोटी घरं मिळतात तुम्हाला. सो माझं dream home, I like space. I am a guy who likes more space. So तुम्हाला सगळ्यांना सांगण्यात मला आनंद होतो की मी अजून एक नवीन घर घेतलं आहे, जिथे मी ह्या गणपतीत शिफ्ट होणार आहे आणि तिथे पुन्हा एकदा मी Rajshri Marathiच्या संपूर्ण टीमला इन्व्हाइट करणार आहे. I feel प्रत्येकासाठी ना एक घर असं असतं की जे मनात घर करून जातं आपण म्हणतो ना, सो हे घर माझ्यासाठी ते आहे. It is very special for me and I thank my mom dad, माझ्या आईबाबांचे आशीर्वाद, फेलिशाचं पायगुण म्हणेन मी की फेलिशाचा पायगुणसुद्धा त्याच्यामुळे मला हे घर मी घेऊ शकलो. करिअर चांगलं बऱ्यापैकी चालू आहे. So I feel it's all about the vibes and energy. जिथे जाऊन तुम्हाला प्रसन्न वाटतं ना, प्लेझेंट वाटतं ना, that is your house, that is very close to your heart. So this house is extremely close to my heart. So of course नवीन घर झाल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना बोलवीनच, पण I think this is the house for me where I get peace and happiness. So that is all you need in life, isn't it?